घोषणा देतोय. घोषणा इकडे एवढ्या जोरात गेल्या पाहिजे की उरणला बागडीला ऐकायला गेल्या पाहिजे. लढेंगे, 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 प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम.
जीतेंगे, जीतेंगे. लाल सलाम, लाल सलाम.
लाल बावटे की झेंडे की कोण आला रे कोण आला?
जय, जय. वाघ आला.
धन्यवाद जयंत भाई. जयंत भाई, आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि आता ज्याच्या स्पीचसाठी किंवा ज्यांची वाणी ऐकण्यासाठी आपण सारे जण उत्सुक आहात ते आपले आमदार, मी भावी आमदार म्हणणार नाही, आपला आमदार, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया प्रीतम दादा म्हात्रे यांचं.
प्रीतम म्हात्रे आगे बढ़ो, प्रीतम म्हात्रे आगे बढ़ो, प्रीतम म्हात्रे आगे बढ़ो. कोण आला रे कोण आला?
भाई प्रीतम दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाई प्रीतम दादा आगे बढ़ो.
उरण का आमदार कैसा हो? अरे उरण का आमदार कैसा हो? शेतकरी कामगार पक्षाचा भाई विनोद पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
एकच वादा,
विनोद पाटील साहेबांचा
एकच वादा, एकच वादा.
प्रीतम दादा, प्रीतम दादा. ओके.
आज खरं बोलायचीच इच्छा नाही, कारण मला वाटतं आजची काय तेवीस तारखेची सभा आहे की काय असं मला वाटायला लागलं. सर्व थोर पुरुषांना नतमस्तक होतो. आदरणीय दिबा पाटील साहेब, आदरणीय प्रभाकर पाटील साहेब, आदरणीय दत्तूशेठ पाटील साहेब तात्या, आदरणीय वाजेकर साहेब, आदरणीय शंकरशेठ पाटील यांना देखील नतमस्तक होतो, अभिवादन करतो. आणि आज हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना देखील अभिवादन करतो. आत्ताच शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील साहेबांनी, जयंत भाईंनी मला टायगर भूमिका दिली, टायगर उपमा दिली. भाई एकच सांगतो, पनवेल उरण खालापूरमध्ये अभी शेतकरी कामगार पक्ष जिंदा है और टायगर भी जिंदा है, हे तुम्हाला सांगतो.
हे मला काही जास्त हे असे वाक्य जमत नाही, कारण आपण ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहोत. परंतु बाईंनी पण असं कधीतरी बोलल्यावर आपली पण छाती भरून येते, म्हणून बोललो. भाई असतायत. एकदा जोरदार टाळ्या सगळ्या स्टेजवरच्या नेत्यांसाठी झाल्या पाहिजे, कारण शेतकरी कामगार पक्ष म्हणजे कष्ट करणारा पक्ष, ही एक व्याख्या आहे. शेतकरी कामगार पक्ष म्हणजे कार्यशाळा. इथे हे कार्यकर्ते याच्यातूनच नेता बनतो, स्टेजवर येतो, मग कधीतरी एखाद्या नेत्याला वाटतं तो दुसरीकडे जातो, पण त्यांना माहिती नाही हे कार्यकर्ते जागेवर आहेत, त्या नेत्याला परत जागेवर बसवल्याशिवाय राहत नाही. हे देखील शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास आहे. आज मी खरे बरेच मुद्दे मी गेल्या तीन सभांमध्ये त्या त्या भागाची परिस्थिती दाखवून देण्याचा प्रयत्न केला. या भागात तर एवढे प्रश्न आहेत की मी काय बोलू, परंतु आता माझ्याकडे दहा मिनिटं आहेत. मी मोजके तुम्हाला सांगतो की हे जे आता विद्यमान आमदार आणि होऊन गेलेले आमदार या दोघांबद्दलही आज बोलावं लागेल, कारण एच ओ सीची जागा बी पी सी एलला दिली हे सगळ्यांनी सांगितलं, परंतु ते मूळ कारण मला सांगायचं आहे. एच ओ सीची जागा तुम्हाला सांगतो दोन हजार आता या पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीस पर्यंत गेली नव्हती. ही कोणामुळे गेली नव्हती बी पी सी एलला माहिती आहे? शेतकरी कामगार पक्षाचे आमदार विवेक पाटील साहेबांमुळे गेली नव्हती. आणि हे आत्ताचे व्यापारी आमदार कोण कोण काय दलाल म्हणतोय काय म्हणतोय जे काय आहे ते आहे, पण हे या पाच वर्षात घडलं. बाई एच ओ सी मध्ये अडीच ते तीन हजार कामगार होते आणि आता सध्या बी पी सी एल मध्ये अडीचशे ते तीनशे कामगार आहेत, बरोबर आहे का? म्हणजे दहा टक्क्यावर आलं. आणि या अडीचशे ते तीनशे मध्ये आपल्या भागातले या खालापूर पनवेल उरण भागातले किती, फक्त चौदा जण आहेत. म्हणजे किती पर्सेंटेज आले? पॉईंट टू थ्री पर्सेंटेज आले. म्हणजे असे आपल्याला देशोधडीला लावणारे आमदार मला कळतच नाही हे चुकून कसे काय निवडून दिलेत, मला काही कळलंच नाही. हे कशामुळे निवडून दिले ते देखील तुम्हाला सांगणार आहे. दोन हजार एकोणीसला आमदार विवेक पाटील साहेबांचा बँकेचा विषय, कर्नाळा बँकेचा विषय काढला, तेव्हा आपल्या जिथल्या जनतेचे बऱ्याच जणांचे पैसे असतील, ती जनता शांत बसली, काही जण दुसरीकडे गेली, काही जणांनी मौन बाळगलं की बाबा नाही आता पैसे बुडाले. आत्ता पाचव्या वर्षात आपण आहोत, सत्त्याण्णव टक्के लोकांचे पैसे व्याजासहित परत मिळाले.
महाराष्ट्रात महाराष्ट्रात एकमेव बँक अशी आहे की जिचे पैसे परत मिळाले, परंतु तेव्हाची वेळ निघून गेली. आमदार साहेब थोडक्या मतांनी पडले. मग तुम्हाला सांगतो, आत्ता नवीन विषय काढलाय, माझ्या वडिलांवर, जे एम म्हात्रे साहेबांवर, भाऊंवर गुन्हा दाखल केलाय, फ्रॉडचा गुन्हा. बहात्तर वर्षात फ्रॉडचा गुन्हा पहिल्यांदा पडलाय. आणि पक्षाचे गुन्हे, लढ्यातले गुन्हे अनेक पडले, परंतु मला भाऊंनी बाजूला पहिल्यांदा आमच्या घरात गणपतीला चार दिवस भाऊ नव्हते, आमच्या घरात सगळे शांत होते, बहात्तर वर्षात पहिल्यांदा. आणि आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, एकट्याला घेतलं की प्रीतम, मी सगळं रिपोर्ट बघितलंय, तुझ्यासाठी तरुणाई रस्त्यावर उतरले, ज्येष्ठ आशीर्वाद देत आहेत. त्यांना दहा दिवसाच्या इंटरिमवर त्यांना बाहेर बाहेर सोडले त्यांना. तर त्यांनी सांगितलं, पुन्हा मला वाटत नाही की बेल होईल, कदाचित मी जेलमध्ये राहीन, परंतु या जनतेसाठी तुला लढायचं, मी जेलमध्ये राहिलो तरी चालेल. अशा पद्धतीची इथे शेतकरी कामगार पक्षाचे नेते कधी बोलत नाही, आज ते पहिल्यांदा बोलले. भाई बोलले टायगर, भाऊ बोलले मी मुलाला बाल केलाय. हे काय खोटं नाटक करायला बोलत नाही, ही जनता पैसे देऊन नाहीये, हे शेतकरी कामगार पक्षाने कमवलेलं प्रेम आहे, त्या जन प्रेमापोटी ते सगळे आलेले. आज पुन्हा या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला सांगतो की येणारा आंतरराष्ट्रीय विमानतळ, तिथे दिबा पाटील साहेबांच्या नावाने विमानतळ होते, नोकर भरती होणारे पंचवीस तीस हजार नोकऱ्या, याच्यावर खरं या आमदारांनी बोलायला पाहिजे, प्रशिक्षण शिबिरं घ्यायला पाहिजे. ही शिबिरे देखील आम्हालाच घ्यायला लागतात, आम्ही तर घेणार. आणि ती घेतली आणि मुंबई एअरपोर्टला चव्वेचाळीस जणांना गेल्या दीड महिन्यात नोकरीला लावून आम्ही यशस्वी करून दाखवली. ही आमच्या का हे आमच्या कामातून दिसतं. मोरबे डॅमवाल्यांचं काय अवस्था आहे, काय अवस्था आहे सांगा तुम्ही मोरब्याच्या आहात. अहो हे आमदार तिथे येतात, सांगतात तुम्ही जर लढा केलात, तुम्ही जर याला उपोषणाला बसलात तर सत्य ते मला काही करता येणार नाही, जर केलात तर काय बोलले सांग, काय बोलले हे आमदार महेश बालदी, काय बोलले, तुम्ही मेलात तरी बघायला येणार नाही, अशा परिस्थितीचं वाक्य ते बोलतायत. हे कितपर्यंत योग्य आहे? आमच्या इथली मोपाड्यातली झोपडपट्टी, संत सेवालाल नगर इथली झोपडपट्टी ही कायम.
सेवालाल महाराज की, लाल बावटे की, झेंडे की, भाई प्रीतम दादा आगे बढ़ो.
अरे तुम्हाला सांगतो, शेका पक्ष ए बास शेका पक्ष काय करू शकतो तुम्हाला सांगतो.
अरे कोण म्हणतो येणार
ए वेळ शेका पक्ष काय करू शकतो तुम्हाला उदाहरण देतो. पनवेल नगरपालिकेत माझेच वडील जेम म्हात्रे साहेब नगराध्यक्ष होते. त्यांनी या झोपडपट्टीवासियांना नगरसेवक केलं आणि झोपडपट्टीचा पूर्ण प्लॅन दाखवायला राजस्थानला घेऊन गेले आमदार विवेक पाटील साहेब, भाऊ आणि बाळाराम पाटील साहेब. आणि पनवेलला त्यांनी एक मॉडेल बनवलं आणि झोपडपट्टी पुनर्वसनाचं काम त्यांनी पूर्ण केलं. असे नेते लागतात ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे व्हिजन आहे, ज्यांच्याकडे काम करण्याची इच्छाशक्ती आहे. यांची इच्छाशक्ती कुठे? जागा. आता तुम्हीच सांगा, तरुण वर्ग माझी उत्तर द्यायला आहे माझ्यासोबत. तुम्हाला सांगतो, ज्या परिस्थितीत आणि या पडत्या काळात तुम्ही तरुण वर्ग तरुणी माझ्यासोबत आहात ना, तुम्हाला सांगतो एकदा शिटी जोरात वाजली ना, तुमच्या सांगतो की तुम्हाला या अशाच शिट्यानंतर वाजत राहतील. आणि तरुण वर्ग, बाई मला सांगावं लागेल की छोटी मुलं पण, भाऊ सांगावं लागेल की छोटी मुलं पण त्याच परिस्थितीत माझ्या रोज सोबत येतात, फोटो काढतात. एक जण परवा भेटला, त्याचं नाव विराज, इथे उरणमध्ये रॅली होती, आला शाळेच्या परवाच्या दिवशी. मी बोललो, अरे तू शाळेत गेला नाहीस? तो म्हणे, दादा मी तुझ्यासाठी सुट्टी घेतली. आता याला प्रचारातलं याला प्रचारातलं काय कळतंय? परंतु ही लहान मुलं पण आज शिट्ट्यांचा आवाज येतोय, कुठेतरी त्यांना पण कळतंय की हा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता, एक तरुण कार्यकर्ता आता पुढे चाललाय. त्यांना पण कळायला लागले ते आज माझ्यासाठी सगळे हजर आहेत. एकदा जोरदार टाळ्या या चिमुकल्यांसाठी झाल्या पाहिजेत. किती काय काय करायचं, हे किती दलाली करायचं. चावणे आणि गुळसुंदा परिसरात वॉटरची स्कीम काय झालं हो? यांच्या त्या वचननाम्यामध्ये, हे सगळं वचननामाच वाचतोय मी, हे वचननामे आणलेत पत्रकार बंधू, हे बघा हे वचननामे त्यांचेच. हे काय काय करतात, किती खोटं लिहितात. कर्नाळा अभयारण्यामध्ये थिएटर, नंतर तिथे काय ॲडव्हेंचर पार्क, वॉटरफॉल बनवणार होते त्यांच्या गेल्या वेळच्या दोन हजार एकोणीसच्या वचननाम्यामध्ये. अरे कशाला खोटं बोलता? आता खोटं बोलून बोलून माझ्या आदिवासी बांधव त्यांची इज्जत काढली, आपल्या आगरी कोळी मराठी बांधवांची इज्जत काढली. आता तुम्ही किती पैसे वाटा, ही जनताना तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मी सांगतो. तुमच्याकडे किती पैसे आहेत ना, ही जनताच बघेल. आणि आता मला खरोखर तुम्हाला मनातून सांगतो, मला काळजी करण्याचं कारण नाही, कारण माझी निवडणूक आता तरुणांनी हातात घेतले, त्यामुळे मला काही काळजी करण्याचं कारण नाही. आणि पंतू काका या स्टेजवर बसलेत, ज्येष्ठ आपल्यावर असे हात ठेवायला बसलेत, त्याच्यामुळे ते पण सुदृढ होऊन त्यांची भाषण, ममता माझी बायको, तिला रेकॉर्डिंग करायला लावलं आणि मला पाठवायला लावलं, हे ऐका. आणि ती मला सांगते हे भाषण ऐका, ते कसे बोललेत बघा. मी बोललो त्यांना खूप करण्याची नाही, ती दाखवा.